महायुती सरकारचा मोठा निर्णय, लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. होय मित्रांनो, लाडक्या बहिणींना उद्या सकाळी फेब्रुवारी महिन्याचा म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता मिळणार आहे. आणि मित्रांनो, ह्या हप्त्या वाटपाकरिता लागणारा निधी महिला व बालकल्याण विभागाला सुपूर्द करण्यात आलेला आहे. राज्यभरातील लाडक्या बहिणींकरिता अत्यंत मोठी आणि आनंदाची अपडेट पुढे आलेली आहे. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना एक मोठी खुशखबर दिलेली आहे. तसेच ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता असेल किंवा मग जानेवारी महिन्याचा हप्ता असेल, तो हप्ता जर अद्याप त्यांना मिळाला नसेल, त्यांच्या बँक खात्यामध्ये हे 3000 रुपये आले नसतील, तर त्यांनी काय करायला हवे, कोणते महत्त्वाचे काम त्यांनी केल्या केल्या त्यांच्या बँक खात्यामध्ये लगेचच हे पैसे वर्ग केले जातील, ह्याबाबत देखील एक महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. तसेच मित्रांनो, लाडक्या बहिणींना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील एक मोठी खुशखबर दिली आहे. या 11 जिल्ह्यांतील महिलांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता म्हणजेच 1500 रुपये लवकरच मिळणार आहेत. महाराष्ट्रातील ते 11 जिल्हे कोणते, सोबतच लाडकी बहीण योजनेविषयीच्या अन्य महत्त्वाच्या अपडेट्स आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे, ज्या जिल्ह्यांना 8व्या हप्त्याच्या वाटपाकरिता प्राधान्य दिले जाणार आहे. या 11 जिल्ह्यांमध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच मित्रांनो, 6 बँकांची देखील निवड करण्यात आलेली आहे. या 6 बँकांना देखील प्राधान्य देण्यात येणार आहे. या 6 बँकांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता वर्ग करण्यात येणार आहे. या बँकांमध्ये पोस्टाची bank, SBI, Canara bank, HDFC bank, bank of Maharashtra आणि पंजाब नॅशनल बँक या 6 बँकांचा समावेश आहे. या 11 पैकी एका जिल्ह्याचे जर तुम्ही रहिवासी असाल, तसेच या 6 पैकी एका बँकेमध्ये तुमचे खाते असेल तर तुमच्याकरिता ही एक खूप मोठी खुशखबर आहे. तुमच्या खात्यामध्ये लवकरच आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 1500 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, तसेच आदिती तटकरे ज्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री आहेत, त्यांनी यंत्रणेला स्पष्ट आदेश दिलेले आहेत. आता काही निवडक महिलांना, लाडक्या बहिणींना यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. आदितीताई तटकरे यांनी आपली भूमिका अखेर स्पष्ट केली आहे. मित्रांनो, अनेक दिवसांपासून लाडकी बहीण योजनेविषयी उलटसुलट चर्चा सुरू होत्या. लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये ज्या महिला बसत नाहीत त्यांच्याकडून योजनेद्वारे मिळालेला लाभ परत घेतला जाणार, त्यांच्या विरुद्ध दंडात्मक कारवाई केली जाणार, अशा चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होत्या. यावर महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. आदिती तटकरे म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेतील कुठलेही नवीन निकष नाहीये. आम्ही स्वतःहून कोणाचेही पैसे परत घेतलेले नाहीये, तसेच हे पैसे परत मागणार सुद्धा नाही. पण नियमाच्या बाहेर जाऊन कोणाला फायदा पोहोचत असेल तर तो बंद करण्यात येणार आहे. आम्ही जनतेच्या पैशांचे रक्षक आहोत, असे देखील आदिती तटकरे म्हणाल्या. मित्रांनो, आदिती तटकरे यांच्या वक्तव्यातून एकच गोष्ट स्पष्ट होते की लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांना आता इथून पुढे योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. आदिती तटकरे असे देखील म्हणाल्या की काही बहिणींनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आणि हे जेव्हा लक्षात आले तेव्हा त्यांनी स्वतःहून योजनेचा लाभ घेणे बंद केले. अनेक बहिणींनी तर स्वतःहून योजनेचे पैसे परत केले. जितके हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले होते ते पैसे त्यांनी स्वतःहून परत केले. पण आता आमच्या सरकारने असा निर्णय घेतला आहे की लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये ज्या महिला बसत नाहीत अशा महिलांना तातडीने लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात यावं. अधिक माहिती देताना आदिती तटकरे म्हणाल्या की शासनाच्या स्क्रुटिनीनुसार आतापर्यंत 5 लाख महिला या योजनेमध्ये अपात्र ठरल्या आहेत आणि या 5 लाखांपैकी 2,30,000 महिला या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहे. तसेच 1,10,000 महिला ह्या 65 वर्षांपेक्षा वयाने जास्त आहे. महिलांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे फोर व्हीलर वाहन असेल, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असेल, तसेच स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला असतील तर अशा सर्व महिलांचा आकडा 1,60,000 इतका आहे. तेव्हा या योजनेतून सरसकट 5 लाख महिलांना आम्ही वगळले ही माहिती खोटी आहे. खोट्या बातम्यांवर आणि अफवांवर महाराष्ट्रातील जनतेने विश्वास ठेवू नये असे देखील आदिती तटकरे यांनी आवाहन केले. मित्रांनो, ह्याखेरीज एक मोठी अपडेट पुढे आली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांचे पैसे परत घेण्यासाठी राज्य सरकारने नवीन लेखा शीर्षक हेड उभारलेले आहे. ह्याबाबतची सविस्तर माहिती अशी की ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे आणि त्या आता अपात्र ठरलेले आहेत त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. मात्र यापुढे त्यांना ही योजना लागू राहणार नाही असे देखील महिला व बाल कल्याण विभागाने स्पष्ट केले आहे. मित्रांनो, विविध अहवालांतून ही गोष्ट स्पष्ट झाली की अनेक अशा महिला आहेत ज्या ह्या योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत, मात्र तरी देखील आतापर्यंत त्यांनी योजनेचा लाभ घेतला आहे. तेव्हा अशा महिलांना योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्याकरिता शासनाने पडताळणी प्रक्रिया सुरू केली आहे. ह्याकरिता अंगणवाडी सेविकांची मदत घेण्यात येत आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन लाभार्थी महिलांच्या फॉर्मची त्यांनी जी कागदपत्रे सबमिट केली त्यांची शहानिशा करत आहे. कागदपत्रांमध्ये जे नाव आहे त्यात स्पेलिंग मिस्टेक तर नाही ना? फॉर्म भरत असताना जी कागदपत्रे देण्यात आली त्या कागदपत्रांवर जी माहिती आहे ती योजनेच्या निकषांमध्ये बसते की नाही? सदर महिला तसेच कुटुंबातील सदस्यांचे एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांच्या खाली आहे की नाही? महिलेच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे तर नाही ना?
महिला स्वतः किंवा घरातील एखादा सदस्य आयकर भरतो आहे का ह्याबाबत सविस्तर चौकशी ह्या अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार आहेत. तसेच जर अशा प्रकारच्या महिला आढळल्या ज्यांनी खोटी माहिती दिली, खोटी माहिती पुरवून आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवला, तर अशा सर्व महिलांना दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. या महिलांचे नाव तातडीने योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. मित्रांनो, मागील एका महिन्यामध्ये जवळपास 5 लाख महिला या लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरल्या आहेत. या 5 लाख आकड्यापैकी 2,30,000 महिला या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी होत्या. महायुती सरकारने स्पष्ट तरतूद नमूद केली होती की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेला इतर कोणत्याच शासकीय योजनेचा लाभ घेता येणार नाही, ज्याद्वारे तिला दरमहा 1,500 रुपये किंवा त्याहून अधिक रुपयांची रक्कम बँक खात्यामध्ये मिळत असेल. तसेच मित्रांनो, 1,10,000 महिला यांचे वय 65 वर्षांहून पुढे गेले आहे, तेव्हा अशा महिलांनी देखील आता काय करायचे असा देखील प्रश्न आता राज्यभरात विचारला जातो आहे. तसेच मित्रांनो, ज्या महिला लग्न करून परराज्यात गेल्या आहेत त्यांना देखील आता यापुढे या योजनेचा लाभ मिळू शकणार नाहीये. मित्रांनो, महिला व बालकल्याण विभागाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार लाडक्या बहिणींची संख्या डिसेंबर महिन्यात 2 कोटी 46 लाख इतकी होती. मात्र जानेवारी महिन्यामध्ये लाभार्थी महिलांची संख्या घटून ती 2 कोटी 41 लाख इतकी झाली आहे. मित्रांनो, ज्या महिला नोकरी करतात आणि ज्यांचं उत्पन्न हे वर्षाकाठी 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे अशा महिलांची नावे देखील आता उघड झाली आहे. कारण आता महायुती सरकारने आयकर विभागाकडून डाटा मागवला आहे आणि अशा सर्व महिलांची नावे उघड झाली आहे ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांच्या वर आहे. तसेच योजनेच्या लाभार्थी महिलांपैकी अशा देखील महिलांची नावे उघड झाली आहे ज्या नियमितपणे इन्कम टॅक्स देखील भरतात. तेव्हा मित्रांनो, आतापर्यंत अनेक अशा महिला आहेत ज्या सुखवस्तू कुटुंबातील असून सुद्धा त्यांनी आतापर्यंत योजनेचा लाभ घेतलेला आहे. 7 हप्त्यांचे एकूण 10,500 रुपये त्यांना मिळाले आहे. मात्र यापुढे अशा महिलांना देखील या योजनेतून बाहेर केले जाणार आहे. अशा महिलांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया मिळू शकणार नाही. तर मित्रांनो, ह्या होत्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि लेटेस्ट अपडेट्स. अशाच प्रकारच्या अपडेट्स मिळवण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.